मला असं म्हणणं आहे की PDCC bank ज्याची एक वेगळी ओळख आहे, आशियाई म्हणजे पूर्ण एशियामध्ये सगळ्यात मोठी ही बँक आहे, ह्याची मालकी शेतकऱ्यांची आहे. ह्या शेतकऱ्यांना माहिती आहे काय झालंय, कोणी हा निर्णय घेतला, या लिस्ट तिथे पोचल्या कशा, काय संबंध तिथले, तिथे कोण कोण येऊन गेलं, कोणी फोन वापरले, कोणी कम्प्युटर वापरले, कोण, ते सगळे कॅमेराचे जे व्हिडिओज आहेत हे पारदर्शकपणे यांनी नाबार्डला दिले पाहिजे. हे बघा, आता माझं म्हणणं आहे की मी SIT मागते, सरकारने याच्यावर SIT करावी, कारण का अतिशय गंभीर विषय. माझा बँकिंगवर प्रचंड विश्वास आहे. सरकार सातत्याने गेले 11 वर्ष म्हणते की सगळ्यांना बँकिंगमध्ये आणा, चांगली गोष्ट आहे, ब्लॅक मनी या देशातून काढून टाकूया. मी स्वतः साथ देते त्यांना, मी पार्लमेंटमध्ये अनेक वेळा बोललेले आणि दरवेळीस बजेटवर जेव्हा जेव्हा कुठल्याही बँकिंगवर भाषण येतं त्याच्यावर मीच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला बोलायची संधी मिळते तिकडे. त्याच्यामुळे बँकिंगमध्ये होणारे बदल हे सगळेच किंवा RBIचं अतिशय उत्तम काम, नाबार्डचं अतिशय उत्तम काम, तर अशा ज्या घटना जर जातील त्याला रोल मॉडेल करून एक एक्झाम्पल सेट केलं पाहिजे देशाने की अशा घटना कुठेही जर देशात होत असतील तर नाबार्ड, RBI आणि फायनान्स मिनिस्ट्री त्या सहन करणार नाही. सहकार चळवळीला बदनाम करण्याचं हे कृती आणि आम्हाला सहकार चळवळीचा सार्थ अभिमान आहे. ह्याच्यात सहकारची फसवणूक आहे, सहकार चळवळ ह्याच्यात बदनाम होते, शेतकऱ्यांना फसवणूक होते, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार, नाबार्ड या सगळ्या एजन्सीजला फसवण्याचं काम हे झालेलं आहे.